लग्नातनं बाहेर पडायला का नाही आम्हाला 6 वाजले आणि बाहेर पडल्यावर अक्षय मला काय म्हटलं, आधी आपण आता पुण्यात आहे की नाही, मस्तपैकी जाताना फिरून जायचं बघ. मी म्हटलं भावा तू म्हणशील तसं. सध्या आपण कुठं आहे? आळंदीत आहे. पहिल्यांदा ज्ञानेश्वर माऊलींकडे जाऊया भावा, बाहेरच्या बाहेर दर्शन घेऊया, कारण की आपल्याकडे का नाही वेळ कमी आहे. तिथनं आम्ही बस केली आणि कसबा गणपती बाप्पांकडे आलो. त्यांचं मस्तपैकी दर्शन घेतलं आणि दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांना मी अजूनपर्यंत बघितलेलं नव्हतं. मग समोरासमोर त्यांना ज्यावेळी बघितलं, आई शपथ, मन एकदम प्रसन्न झालं. आणि मग तुम्हाला सांगतो, आत्तून का नाही मला अगोदरच फोन करून सांगितलेलं, इथं आलायस तर भेटून जायचं बघ. आत्तूला आणि मामासनी भेटलो आणि आत्तून मस्तपैकी जेवण केलं. तेवढ्यात दाद्या आणि वहिनी आली, त्यासनी पण भेटलो आणि शेवटची ट्रॅव्हल्स लागलेली. मग त्या ट्रॅव्हल्समध्ये आम्ही 11:30 वाजता बरोबर बसलो. ते बरोबर सकाळी 5 वाजता कोल्हापूरमध्ये टच. मग कोल्हापूरमध्ये आलो की नाही एकदम भारी वाटते. मग काय गाडी आम्ही अगोदरच इथं स्टँडवर लावलेली. अक्षाक पावती दाखवून का नाही गाडी लगेच घेऊन आलं आणि मागच्या रोडला लागतोय तोपर्यंत आगाय आय जबरदस्त मध्ये धुकं पडलेलं, पुढचं काही दिसत नव्हतं. आणि अक्षाने मी एवढं गारडलेलो का नाही, थंडी लय वाजालती. मग सकाळ सकाळ कोण दिसते काय बघाल तर आपलं कोल्हापूरचं ज्येष्ठ नागरिक की नाही सकाळ सकाळ फिरायला आलतं बघा. आणि स्टँडवरनं घरला जायला कमीत कमी का नाही पाऊण तास लागला. एवढी अशी शिस्तीत गाडी चालवालतो, काय विषय नाही. 6 वाजता का नाही बरोबर का नाही टच झालो बघा घरात.